पदासाठी राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवणारी इलेक्ट्रॉनिक मीडिया, जरा फिरवा तुमचे कॅमेरे उसाच्या पालापाचुटीत हाडं घोटणाऱ्या, थंडीत ऊस तोडणाऱ्या आया बहिणीकडे. दाखवा या जगाला या जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या वावरात पिकलं जाणारं आमचं राष्ट्र. दाखवा एकदा शेतकऱ्याच्या पोराच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं या रांगळलेल्या शेतात. शेतकऱ्याचा पाला पाचोळामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा, दाखवा कोवळ्या हाताचे फोड, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं स्मरण दाखवा, विहिरीचा तळ दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा आणि दाखवा कर्जाच्या बोजानं शेतकऱ्याच्या पाठीवर पडलेले वळ आणि दाखवा शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मोतीमय भाव. आणि मग हातात माईक घेऊन हा देश कृषीप्रधान देश आहे, कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. हेच सांगायला मी इथे उभा आहे. नमस्कार, मी सुप्रिया संतोष निचळ, इयत्ता सहावी, तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी जगाचा पोशिंदा. ना बिरला न बाटा न बाटा न ताटा, ना बिरला न बाटा न बाटा न ताटा, खऱ्या अर्थाने शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडे गहाण असलेली शेतीची सात सात थर इंद्रायणीमध्ये बुडून त्यांना कर्जमुक्त केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीला सुद्धा महत्व दिले आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं राज्य निर्माण केलं. आपला हा शेतकरी बांधव रात्रभर दिवसभर शेतात कष्ट करतो, म्हणूनच तर म्हणतात मेरी देश की मिट्टी सोना उगले उगले हिरे मोती मेरी देश की धरती, असे आपण सहज म्हणतो. परंतु शाळेतील गुणवंतांच्या तोंडून मी डॉक्टर होणार, मी इंजिनियर होणार असे शब्द बाहेर पडतात. शेतकरी म्हणजे दुय्यम समज, अशी समज व तसाच दृष्टिकोन आजच्या नवीन पिढीला झालाय. जय जवान जय किसान म्हणून आपण शेतकऱ्याला गाजवतो, पण त्याच शेतकऱ्याच्या अडीअडचणीचा आपण विचार करत नाही. त्यातल्या त्यात शेण मारायचा दर आणि सरकारची देणगी कर अशा वेगवेगळ्या कायद्यामुळे त्याला त्याच्या नफ्यातला दहा टक्के नफा सुद्धा मिळतो. सर, मला आठवतं की गणिताच्या पुस्तकात आम्हाला एक प्रश्न असायचा, शेतकऱ्यांना अमुक अमुक दरानं कर्ज घेतलं आणि तेच कर्ज शेतकरी दोन वर्षानंतर व्यापाऱ्याला किती टक्क्यासह परत करेल. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की व्यापाऱ्यानं शेतकऱ्याकडून अमुक अमुक दरानं कर्ज घेतलं आणि तेच कर्ज तो व्यापारी शेतकऱ्याला दोन वर्षानंतर किती टक्क्यासह परत. म्हणजे आमच्या शिक्षकांनी सुद्धा आम्हाला हेच शिकवलं, शेतकरी जगाचा जरी पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेतो आणि तोच कर्ज परत करतो. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जग मिळाया साखर, ताटात त्याच्याच पाप त्यानं काय केलं पाप, कष्ट सारं त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती पाप. या कवितेत असलेली शेतकऱ्याची गाथा आणि माझ्या वस्तीत असलेली शेतकऱ्याची गाथा यात अजिबात बदललेलं नाही. अहो, विकासाचा नारा घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्याच्या जमिनी वापरल्या, परंतु खोबरं तर तुम्हालाच मिळालं ना. परंतु शेतकऱ्याला शेतकऱ्याला फुटभर पाण्यासाठी लढावं लागलं. ही झाली शेतकऱ्याची खरी दुमनी अवस्था. एकोणीसशे अठरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Small Political India Done Dead Integer या नावाच्या पुस्तकात लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला आधुनिक दर्जा प्राप्त होत नाही आणि शेतकऱ्याच्या मालाला शेती शेतीक दर्जा प्राप्त होत नाही. जाता जाता मी एवढंच बोलू इच्छिते की सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, अंधाराच्या दारिद्र्याच्या आणि दुष्काळाच्या घाईत अडकणाऱ्या शेतकऱ्याला बाबा फक्त तुझ्या मदतीचा हात दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.